स्वराज्यामध्ये साडेतीनशे वर्ष अगोदर बलात्काराला दिलेली शिक्षा जर या महाराष्ट्रात दिल्या गेली असती तर डोंगराळ्याची घटना घडलीच नसती. आम्ही कोपर्डी सहन केलं, आम्ही कोपर्डी पाहिलं, लोक विसरून गेले. दिल्लीचं निर्भया प्रकरण झालं, लोक विसरून गेले. हैदराबादची डॉक्टर होती, तिला मारून टाकलं, जाळून टाकलं, लोक विसरून गेले. होळीची बोंब तीन दिवस असते, मेणबत्त्या पेटवून लोक शांत होतात. जी डोंगराळ्याला दीड तास होतो आज. डोंगराळ माझं जीवा भावाचं गाव आहे. मी पंधरा वर्ष अगोदर कथा केली आहेत डोंगराळ्यात, दोन वर्ष अगोदर कथा केली. त्या घरी गेलो, त्या पोरीचा बाप होता, तीन साडेतीन वर्षाचं लेकरू होत होते. त्या नराधमाने तिला चॉकलेट दाखवलं, लेकराला कळत नाही. चॉकलेटची आज दाखवली, साडेतीन वाजता ते लेकरू घरात घेऊन गेला. तिच्यावर इतके अनन्वित अत्याचार झालेले आहेत, मीडिया सांगणार नाही तुम्हाला. मी आज फोटो पाहून आलेलो आहे. मला तीन मुली आहेत, त्या मुलीच्या वयाची माझी लहान मुलगी आहे. तिचे इतके अनन्वित अत्याचार केले त्या लेकरावरती. मोठी व्यक्ती असती काहीच वाटलं नसतं. त्या लेकराचे इतके हाल केले मायबाप, ते फोटो पाहू नाही शकत तुम्ही. तिच्या बापाजवळ मी बसलो, त्याच्या तोंडातून शब्द फुटत नाही, डोळ्यातले अश्रू आटून गेले त्याच्या. त्यांना म्हटलं, दादा आमच्याकडे सांत्वन करण्याकरता शब्द नाही रे. आम्ही तीन तीस तास लोकांना कथा कीर्तनात बसवतो, पण आज तुला समजवण्याकरता शब्द नाही. त्या लेकराचा फोटो पाहिला की डोळ्यासमोर आपलं लेकरू येतं. कायदा कायदा सगळ्या बाजूला ठेवा. महाराष्ट्राच्या तमाम राजकारण्यांना सांगणं आहे, लहान्यांपासून मोठ्यापर्यंत, हा नराधम जो कोणी असेल त्याला मृत्यूदंड दिल्याच गेला पाहिजे, तो जगता कामा नये. अशा बऱ्याच घटना आहेत की पुराव्या अभावी ते निर्दोष सुटतात महाराज, निर्दोष सुटले, ते उथळ माथ्यानं भटकतायत. तिचे बोट कापले तो तिचे बोट कापलेले आहेत, हा भाग पूर्ण सोललेला आहे, फक्त बत्तीस तिची. तीन वर्षाचं लेकरू, कोणाशी कोणाची भांडण नाही तिचं, कोणाशी लेकराला काही कळत नाही, न स्त्री पुरुषातला भेद, न भांडण, न हेवे न दावे. इतके अनन्वित क्रूर अत्याचार केलेले, अख्खं डोंगराला पेटलेले महाराज. लोकांची भावना होती फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या. आता कायदा त्याच्यावरती निर्णय नाही घेणार, त्याच्यावर समाज निर्णय घेईल, कारण कायद्याच्या त्रुटी काढून गुन्हेगार उथळ माथ्यानं फिरताय. एकदा त्याला ताब्यात द्या.
त्याला शिक्षा जनता देईल, जनता. त्याला जगण्याचा अधिकार नाही, असल्या माणसाला जगण्याचा अधिकार नाही. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या पोटी लेकर बाळ आहेत. आपल्या परिसरातली घटना आहे, त्या दुःखात आपण सगळे सहभागी आहोत. सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी मनोज जरांगे दादाने सांगितलं, ते आले होते, दोन तास थांबले. त्यांनी सांगितलं सत्तावीस तारखेला जर त्याच्यात ठोस निर्णय घेतला गेला नाही तर एकोणतीस तारखेला मालेगावला आमरण उपोषण केलं जाणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, हे आपल्या उंबरठ्यापर्यंत येऊन थांबलेलं आहे. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या लेकीबाळी सुरक्षित नाहीये आणि यांच्यावरती कायद्याचा धाक, कायद्याचा वचक उरलेला नाही. म्हणून तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती मायबापो, जर उपोषणाला ते कुटुंब डोंगराळेवासी जर मालेगावला बसले, परिसराला सगळ्यांना हात जोडून विनंती, आपण सगळ्यांनी तिथे जाऊन त्यांच्या दुःखात आणि त्या आंदोलनात सहभागी व्हा. शासनाला जाब विचारा, जसं बदलापूरला एन्काउंटर केल्या गेलं, हैदराबादला जागेवरती मारल्या गेले, तसं याला एक महिन्याच्या आत एक तर फासावर चढवा, नाही तर मग त्याला लोकांच्या ताब्यात द्या. हे समाजानं उठाव केल्याशिवाय, जन आक्रोश तयार झाल्याशिवाय यांच्यावरती वचक बसणार नाही. म्हणून तुम्हा सगळ्यांना आमच्या सगळ्या वारकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे. वारकरी संप्रदाय त्याच्या सहभागी आहेत मिलिंद महाराज, रमेश महाराज, हेमंत महाराज, पप्पूदादा, आपण सगळेजण टाळकरी वारकरी आपण सगळ्यांनी त्या आंदोलनात सहभागी व्हायचंय. एकोणतीस तारखेला मालेगावला भलं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आपण सगळे सहभागी व्हा अशी आपल्याला हात जोडून विनंती. ज्ञानेश्वर.